Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology विविध courses: Computer Science and Engineering, Electrical Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Electronics and Computer Engineering या कोर्ससाठी आजच प्रवेश घ्या. Vivekanand College campus, Tarabai Park, Kolhapur. Mobile number शहाण्णव शून्य सात साठ ब्याण्णव ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकसष्ट एकोणऐंशी आणि पंच्याहत्तर शून्य सात सत्याऐंशी एकोणपन्नास चाळीस.
तर आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील नंदवाळ या गावामध्ये आलो आहोत. तर नंदवाळ या गावाला प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं आणि येत्या सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकऱ्यांनी या इथं नंदवाळच्या प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणारी या विठ्ठल मंदिराला भेट देतात. तर या संदर्भात आपण या नंदवाळ ग्राम ग्रामपंचायतीचे जे सरपंच आहेत अमर कुंभार त्यांच्याशी आपण या संदर्भात जाणून घेणार आहोत. एकंदरीतच प्रति पंढरपूर म्हणून नंदवाळ ग्रामसभेला ओळखलं जातं आणि इथं लाखो वारकरी दर्शनासाठी येत असतात. काय एकंदरीत काय नियोजन केलं आहात तुम्ही?
नंदवाळ हे तीर्थक्षेत्र ब दर्जा ब दर्जामध्ये उल्लेखले जातं. या प्रति पंढरपूर नंदवाळमध्ये होणारे यात्रेनिमित्त ग्रामपंचायतीच्या वतीने प चार ते पाच दिवसाच्या कालावधीमध्ये प्रशासनाला पत्रव्यवहार करून काल या पत्रव्यवहाराच्या निमित्त प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब, पोलीस प्रशासन, एम एस सी बी, आरोग्य खातं तसेच परिवहन खातं, अग्निशामक या इतर विविध खात्यांना आपण भेट देऊन त्यांच्याशी नियोजन करून त्यामध्ये काय की आपल्याला या भाविकांना गैरसोय होऊ नये, जेणेकरून चांगल्या रीतीनं दर्शन घेता येईल अशा पद्धतीनं आपल्याला उल्लेखनीय त्यांच्या जे समस्या असतील त्या प्रश्नांना उत्तर देऊन प्रत्येकाची प्रश्नावली निर्माण सोडवण्यात आली.
एकंदरीतच या निमित्ताने कोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहेत का आणि रिंगण सोहळा देखील असतो, त्या त्याचं काय तुम्ही नियोजन केलं आहात का?
रिंगण सोहळा हा पोईखडीच्या दर पोईखडी येत असतो. इथे विविध प्रकारच्या विविध भागातून विविध कोल्हापूर जिल्ह्यातून टोटली वारी दिंड्या वगैरे येतात. या दिंड्याला लाखो भाविक तिथं उपस्थित राहून रिंगण सोहळा केला जातो आणि ते सर्वसाधारणपणे बारा सतरा जुलैला बाराच्या दरम्यान तिथून रिंगण सोहळ्याचे सर्व वारकरी नंदवाळ येथे रवाना होतात. या दिंडीतून येणारे सर्व भाविक दोन तीनच्या दरम्यान इथं मंदिरामध्ये रथामार्फत येऊन रंद मंदिरामध्ये दर्शन घेण्यास उत्सुकता असतात. या कोणत्याही या दिंडीला कोणत्याही प्रकारची व्यवस्थित सर्व प्रशासन आरोग्य खात्याचे असेल, ॲम्ब्युलन्स आपण त्यांना हे करतोय, परत जे काय वाहतूक नियंत्रण शाखेकडे त्यांच्याकडे त्यांना सांग त्यांना कोणतीही अडचण येऊ नये अशी आपण सगळ्यांना विनंती करतोय. ग्रामपंचायतीकडून त्या दिवशी येणाऱ्या दिंडी सोहळ्यासाठी विविध भागामध्ये विविध एक थोड्या थोड्या अंतरावरती शाबू, खिचडी असा फराळ त्यांना खा खाऊ प्रसाद म्हणून दिला जातो. तसेच ग्रामपंचायतीच्या वतीने चार ते पाच पाण्याचे टँकर आपण जागी जागी त्यांना तिथे उभे उभे केले जातात. तसेच या कुठले या वाहतूक नियंत्रण असेल, पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त असेल, आपण त्यांना पण कल्पना देऊन त्यांचा बंदोबस्त वगैरे त्यांना बंदोबस्त वगैरे या सगळ्या गोष्टी कुठलीही अडचण येऊ नये असं आपण ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांच्याकडे देख हे केलं देखभाल केली जाते.
एकंदरीतच या सोहळ्याला नंदवाळ नंदवाळची जी ग्रामस्थ आहेत, जे नागरिक आहेत, त्यांचा प्रतिसाद कसा असतो?
नंदो एक वैशिष्ट्य म्हणजे नंदवाळच्या गा ग्रामस्थांचं की आम्ही या न नगरीमध्ये जन्म घेतला हे आमची पुण्याई समजतो आणि आम्ही येणाऱ्या या दिवसाला पूर्णपणे सगळे ग्रामस्थ असतील, जे गावकरी असतील, ते गेले तीन ते चार दिवस आम्ही प्रत्येक येणाऱ्या भाविकाची मनापासून पूजा करून त्यांचे एक आमच्या गावाला पाय लावलेत असा एक आमचा ह्या भक्तिमार्ग असतो आणि प्र पूर्णपणे पूर्ण वेळ आम्ही या भाविकांच्यासाठी तीन चार दिवस देतो.
तर आताच आपल्यासोबत होते नंदवाळ गावचे सरपंच अमर कुंभार. तर यांच्या मते ही जी नंदवाळ जे नंदवाळची जी लोक आहेत त्यां त्यांनी अक्षरशः या प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ग्रामसभेमध्ये राहतात, हे त्यांची पुण्याई असंही ते म्हणाले आहेत. आणि या निमित्त होणाऱ्या सतरा जुलै रोजी पार पडणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त नंदवाळ ग्रामपंचायत आणि प्रशासनही देखील सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.